नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची आणि मोठी बातमी. एकीकडे देशभरात नवरात्रीचा उत्साह साजरा होत असतानाच देवी विराजमान होते आहे, तर दुसरीकडे पितृपक्षामुळे रखडलेल्या राजकीय घडामोडींना आजपासनं वेग येणार आहे. पितृपक्षामुळे पक्षांतर, जागा वाटप, प्रचार दौरे, उमेदवारी ही प्रक्रिया थांबली होती. मात्र आता घटस्थापनेच्या मुहूर्तापासून राजकीय घडामोडी वेगानं घडणार आहेत. येत्या 10 दिवसांमध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. सरकारनंही मंत्रिमंडळ बैठका घेऊन घोषणांचा पाऊस पाडण्यास सुरुवात केली आहे. आजही राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. सरकार अनेक मोठे निर्णय आजही घेण्याची शक्यता आहे. तर घटस्थापनेच्या मुहूर्तावरती काही महत्त्वाचे निर्णय समोर येऊ शकतात. त्याचबरोबरीनं राजकीय घडामोडींनाही वेग येणार आहे. उमेदवारी जाहीर होण्यासही सुरुवात होऊ शकते. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, एकंदरीतच बघितलं तर पितृपंधरवड्यामुळे काही गोष्टी या जसं आपण म्हणतो की हे सगळे राजकीय पक्ष अक्षरशः थांबलेले होते, ठप्प होते आणि आता या गोष्टी ज्या आहेत त्या उघड होतील. उमेदवारी जाहीर करणं असेल किंवा इतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात.
आपण मांगल्याचा विचार करणारी माणसं आहोत आणि राजकारणी काही त्यापासून अपवादात नाही आहेत ते. आणि मग पितृपक्षात तर आपण कुठलंच महत्वाचं कार्य करत नाही. पहिली गोष्ट मला असं वाटते की भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांनी दिलेल्या पूर्वीच्या माहितीनुसार ह्याच आठवड्यामध्ये आणि कदाचित आजच भारतीय जनता पार्टीच्या 50 एक उमेदवारांची यादी घोषित केली जाऊ शकते आणि त्या दृष्टीनं प्रयत्नही त्यांचे सुरू आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीतनं जागा वाटपासंदर्भातला जो तिढा संपलेला आहे त्यानंतर जर शक्य झालं त्यांना तर पितृपक्ष संपताच आजच काही सकारात्मक संकेत देता येतील का या दृष्टीनं विचार केला जाईल. आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं माझ्या मते 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या अनेक घडामोडींना सुरुवात होणार आहे. कारण एक चर्चा अशी आहे मंत्रालयामध्ये की सर्वसाधारणपणे सगळ्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की 10 तारखेपासून पुढचे कुठलेही महत्वाची कामं, फाईल्स पेंडिंग ठेवू नका. आणि म्हणून चर्चा अशी आहे की 8 ते 10 तारखेलाच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील, कारण त्याच्या आधी जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशमधल्या निवडणुकांचे निकाल घोषित होतील. तसं जर होणार असेल तर मग महाराष्ट्रातल्या सगळ्या महत्वाच्या निर्णयांचा धडाका, जसं आता उद्या महाराष्ट्र राज्यातल्या मंत्रिमंडळाची पुन्हा एकदा कॅबिनेटची बैठक होणार आहे, जे काही उरले सुरलेले महत्वाचे निर्णय आहेत ते उद्या घोषित होतील. आणि पितृपक्षामध्ये असे कुठले निर्णय होते की जे कॅबिनेटला घेता आले नव्हते, मग बरेच तर्क लढवले जातात. एक म्हणजे धनगर आरक्षणासंदर्भातला एखादा काही महत्वाचा निर्णय होऊ शकतो का, मराठा समाजाच्या कुणबी प्रमाणपत्राबद्दल काही सरकार विचार करतंय का, तर तसंच काही नाही झालं तरी मायक्रो ओबीसी संदर्भातलं काही महत्वाचं होईल का. म्हणजे प्रशासकीय पातळीवरती महाराष्ट्र सरकारला ज्या काही गोष्टी करायच्या ते 1-2 दिवसात होणार आहे. महायुतीमध्ये किमान भारतीय जनता पार्टी तरी आपले स्वतःचे उमेदवार काही घोषित करू शकते, त्यांच्या सुद्धा उमेदवार निवडी संदर्भातल्या काही महत्वाच्या चर्चा अंतिम टप्प्यात आल्यात. माझी माहिती अशी आहे की श्री अजित पवार हे थोड्याच वेळामध्ये बारामतीमध्ये पत्रकारांना संबोधित करणार आहेत आणि ते जर संबोधित करणार असतील तर त्याही पत्रकार परिषदेतनं काही महत्वाची माहिती येऊ शकते. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जागा वाटपासंदर्भातली चर्चा जवळपास एक 25-30 जागा वगळता अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यामुळं हा एक अत्यंत महत्वाचा मांगल्यमय दिवस आहे की जो अनेक अर्थाने महत्वाचा आहे. एक महत्वाची गोष्ट मी प्रज्ञा सांगतो की जी महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना अधिक रुचकर वाटेल निवडणुकीच्या अर्थाने, की जेव्हा लाडकी बहीण ही योजना अधिक पॉप्युलर होते असं लक्षात येते तेव्हा महाविकास आघाडीकडनं कदाचित शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी संदर्भातले काही संकेत आजपासून पुढच्या काही दिवसामध्ये मिळू शकतात. त्यामुळे ज्या गोष्टी राजकीय दृष्ट्या रखडलेल्या होत्या, गेल्या 15 दिवसामध्ये राजकीय पातळीवरती काहीच घडत नव्हतं, ते आता घडायला लागेल. प्रशासकीय पातळीवरती घडेल, राज्य सरकार म्हणून घडेल आणि राजकीय पक्ष म्हणून घडेल आणि त्या सगळ्यांच्या सेंटर स्टेजला अर्थातच येऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका असतील.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं राहुल, आता राहुल गांधी यांचा सुद्धा दौरा आहे महाराष्ट्रातला. त्यानंतर आपण जर बघतोय की वारंवार ज्या फेऱ्या आहेत अमित शहा असतील किंवा मोदी यांच्या सुद्धा महाराष्ट्रात होत असतात, याच त्यांच्या सभांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या दौऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा काही महत्त्वाच्या घोषणा केल्या जाऊ शकतात का?
आधी राहुल गांधीपासून आपण बघू. राहुल गांधी हे महाराष्ट्रात कोल्हापूरला 4 आणि 5 तारखेला येतात. लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बचाव हे जे नेरेटिव्ह होतं ते त्यांना खूप उपयोगी ठरलं आणि विशेषतः दलित बांधवांनी आणि त्या मतदारांनी महाविकास आघाडीला कौल दिला. आत्ता कोल्हापूरमध्ये राहुल गांधी जे येत आहेत ते पुन्हा एकदा या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये संविधान बदला संदर्भातला काही नेरेटिव्ह सेट होतोय का अशा दृष्टीने ते चाचपणी करत असतील असं दिसतंय. कारण कोल्हापूरमध्ये जी त्यांची सभा आहे त्याच्यामध्ये संविधान बचाव संदर्भातलीच सभा आहे महत्वाची. त्यानंतर मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कसब्यातला पुतळा आहे त्याच्या लोकार्पणाचा सोहळा होणार आहे. ते 2 दिवस असतील आणि ऑब्व्हियसली इतका मोठा काँग्रेस पक्षाचा नेता येणार असल्यामुळं त्यातनं एका अर्थाने विधानसभा निवडणुकीचं काँग्रेस पक्षासाठी तरी रणशिंग फुंकलं जाणार आहे. दुसरीकडे 5 तारखेला नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये आहेत. तिथे एका प्रीपेड टॅक्सी सेवेपासून ते मेट्रोच्या पायाभूत सुविधांचा या सगळ्यांचा लोकार्पण सोहळा होईल. नरेंद्र मोदी यांचा या महिन्यातला मला वाटतं चौथा की पाचवा दौरा आहे, पुण्यातला टळला. अमित शहा तर आहेतच. तर एकीकडे पायाभूत सुविधांचं काम, विकासाचा दृष्टिकोन घेऊन महायुतीचे महत्वाचे नेते नरेंद्र मोदी हे बोलतायत. दुसरीकडे पक्षांतर्गत महायुतीमध्ये जो जागा वाटपांचा मुद्दा आहे त्यासाठी अमित शहा हे महाराष्ट्रात आहेत. आज वेगवेगळ्या वर्तमानपत्रांनी वेगवेगळ्या बातम्या छापलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कोण म्हणतं की 70-40चा फॉर्म्युला, म्हणजे 70 ते 80 जागा एकनाथ शिंदे लढती, 40 जागा ह्या अजित पवार यांना देण्याचं ठरलंय आणि मग उर्वरित 150 ते 160 जागा हे भारतीय जनता पार्टी लढेल. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा सपा आणि डावे पक्ष, शेतकरी संघटनेचे काही मंडळी आणि 40 जागांचा मागणी केलेली आहे. हे महत्वाचं यासाठी आहे की आता महाराष्ट्राच्या निवडणुकीचं ज्याला आपण जसं प्री मान्सून असतं तसं अर्थाने प्री डेव्हलपमेंट सगळ्या सुरू होत आहेत. त्याच्यामध्ये पायाभूत सुविधांचं लोकार्पण हे पंतप्रधानांनी स्वतःकडे घेतलेलं आहे. त्याला काउंटर म्हणून जर शेतकरी कर्जमाफीसारखी एखादी योजना आणता येईल का ते बघितलं जाईल. राहुल गांधी येत आहेत तर एका अर्थाने तो महाविकास आघाडीचा किमान काँग्रेस पक्षांतर्गत तरी तो प्रचाराचा नारळच त्या अर्थाने फुटणार आहे. आणि नरेंद्र मोदी आल्यानंतर ते फक्त विकास कामावरती थोडंच बोलतील. त्याच्या अलीकडे जर जागा वाटप महायुतीतलं झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही की भारतीय जनता पार्टी ही आपल्या पहिल्या उमेदवारांची यादी घोषित करेल. तर यासाठी महत्वाचं आहे की एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, या सगळ्यांनी आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये अपयश का आलं त्याचं मुख्य कारण जागा वाटपाला आणि उमेदवार घोषित करण्याला झालेला विलंब हे सांगितलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी, विश्लेषणासाठी राहुल.